Hello friends, welcome to my channel Arishvi Parate and also welcome to my new video. How are you all? I hope all you are well. So, in today's video, we will practice English speaking sentences. Are you ready, friends? Let's start the video. He has taken my umbrella. She has sent a letter to him. त्याने वीज बिल भरले आहे ही हॅज पेड ही हॅज पेड द इलेक्ट्रिसिटी बिल तिने दुकानातून पुस्तके विकत घेतलेली आहे शी हॅज बाउट द बुक्स फ्रॉम द शॉप मी त्याला सांगितलं आहे आय हॅव टोल्ड हिम मी तो विनोदी चित्रपट बघितला आहे आय हॅव सीन दॅट कॉमेडी मूव्ही मी तुझ्यासोबत बोललेली आहे आय हॅव टॉक विथ यू तिने कधीही विमानाने प्रवास केलेला नाही शी हॅज नेव्हर ट्रॅव्हल्ड बाय प्लेन त्याने त्याचा पाय मोडला आहे ही हॅज ब्रोकन हिज लेग मी माझ्या चाब्या घरी विसरलेली आहे आय हॅव फॉरगॉट फॉरगॉटन माय कीज ऍट होम मी लंडनला गेलेली आहे आय हॅव गॉन टू द लंडन मी लंडनला कधीही गेलेली नाही आहे आय हॅव नेव्हर गॉन टू लंडन फ्रेंड्स तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करा थँक्यू